श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी माझ्या आई या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण स्वामींचे वेगवेगळ्या ताईंना, वेगवेगळ्या भाऊंना स्वामीचे अनुभव कसे आले ते आपण बघणार आहे. श्री स्वामी समर्थ. माझे नाव मयुरी गायकवाड, राहणार नागपूर. ते माझा अनुभव शेअर करत आहे. 5 एप्रिलला मला 8वा महिना संपला. मी डॉक्टरांकडे गेले. माझा बीपी खूप वाढला होता. बीपी वाढला होता म्हणजे तो खूपच जास्त होता. डॉक्टरांनी मला 6 एप्रिलला सिजर करायचे सांगितले होते. सिजर झाले, पण माझा बीपी मात्र कमीच होत नव्हता. मला श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. मग दुसऱ्या दिवशी मी ताईंना कॉल केला आणि ताईंनी कॉल उचलला आणि त्यांनी आरोग्याची सेवा दिली. माझ्याजवळ माझ्या दवाखान्यात माझी बहीण होती, तिने ती आरोग्य सेवा केली आणि त्यानंतर मला जरा आराम पडला. श्वास घ्यायला पण त्रास नाही झाला आणि बीपी पण नॉर्मल झाला. स्वामींचे आणि ताई व दादांचे खूप खूप धन्यवाद. असेच नेहमी पाठीशी राहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेतील असे वेगवेगळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.